shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशी. उद्याच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, गाईला ती नेमकी कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, हिंदू धर्मामध्ये व्रत आणि उपासनेला विशेष महत्त्व असून मार्गशीर्ष महिन्यातील एकादशीला अतिशय महत्त्व आहे. साधारण वर्षाला चोवीस एकादशी येतात, मात्र यंदा दोन हजार तेवीसमध्ये अधिक महिना आल्यामुळे दोन एकादशी अधिक होत्या. मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी ही पितृदोषांपासून मुक्तीसाठी खास मानली जाते आणि मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला मोक्षदा एकादशी, भागवत एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. मोक्ष म्हणजे पितरांना मोक्ष मिळणे, म्हणूनच या एकादशीला मोक्षदा एकादशी असं देखील म्हणतात. याशिवाय या एकादशीच्या व्रताने सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तसंही मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य केली जातात. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक एकादशीचं आपलं वेगळेपण आणि वैशिष्ट्य आहे. मोक्षदा एकादशी ही तिच्या नावातच प्रतिबिंबित करते. या एकादशीला पितरांना मोक्ष मिळावं म्हणून पूजाविधी करतात, त्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्त होतो. मोक्षदा एकादशीला गुरुवायूर एकादशी, भागवती एकादशी किंवा वैष्णव मोक्ष असे देखील म्हणतात. या दिवशी मंदिरांचे दरवाजे चोवीस तास खुले असतात आणि रात्रभर भगवान विष्णूंची पूजा करण्यात येते. भागवतगीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ महिना आहे. हा संपूर्ण महिना देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो. पण ज्या घरामध्ये श्रीहरी श्री विष्णूंची सेवा उपासना केली जाते त्याच घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड निवास करते. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेल्या या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर बघा, श्रीहरी विष्णूंच्या सेवे उपासनेसोबतच आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायच्या असतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे गायीची सेवा. गायीचे पूजन केल्यामुळे श्रीहरी श्री विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. अनेक पापातून आपली मुक्तता होते, कारण गायीची उत्पत्ती जी आहे ती समुद्रमंथनातून झालेली आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो. तर बघा, हिंदू धर्मामध्ये गायीला अत्यंत पूजनीय पवित्र मानले गेले आहे. त्यामुळेच उद्याच्या एकादशी तिथीच्या दिवशी गायीला आपण अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे देवी लक्ष्मीसोबतच श्रीहरी श्री विष्णूंचे अखंड आशीर्वाद आपल्याला मिळतील. आपली अनेक पापांपासून मुक्तता होईल, आपल्या पतीची मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा, उद्या आलेल्या मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला सूर्योदयापूर्वी उठून घराची स्वच्छता करा. गंगा आणि गंगेच्या पाण्यात मिसळलेल्या पाण्याने स्नान करून पिवळ्या रंगाचे स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर तळहातात पाणी आणि काळे तीळ ठेवा आणि सूर्याला अर्घ्य अर्पण करा. त्यानंतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीला गंगाजलाने स्नान आणि अभिषेक करा. आता मंदिरामध्ये धूप दिवा लावा, विष्णू मंत्राचा जप करा, ज्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
आता पिवळी फुलं, रोळी, सुपारी, अत्तर, पिवळं चंदन, तीळ, जव, अक्षदा, दुर्वा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. पूजेनंतर भगवद्गीतेचा अध्याय ऐका किंवा त्याचं पठण करा. भोग म्हणून दुधाची मिठाई, फळं अर्पण करावीत. आता विष्णू सहस्त्रनामाचा पठ पाठ करावा. भगवान विष्णूंची आरती करून प्रसादाचं वाटप करावं. तर बघा, आता गाईला जी वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे ती नेमकी कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहे. तर तुम्ही सकाळीसुद्धा ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता आणि सकाळी वेळ नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय केला तरीही चालेल. आता प्रश्न पडतो की जवळपास गाय नसेल तर अशा वेळेस मग हा उपाय कसा करावा, याचंही उत्तर तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे आज आणि उद्या दोन दिवस एकादशी तिथी ही आलेली आहे. आज जी एकादशी आहे तिला मोक्षदा एकादशी किंवा मौनी एकादशी असं म्हणतात. ही एकादशी ऋषीमुनींसाठी खूप महत्त्वाची मानली जाते, पण वारकरी संप्रदायातील लोक जी एकादशी पकडतात ती म्हणजे भागवत एकादशी. ती उद्या आहे, म्हणजेच तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला गाईचं विधिवत पूजन करायचं आहे. गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे आपल्या साता जन्माचं दारिद्र्य जे आहे ते संपूर्णपणे नष्ट होणार आहे. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, आपल्या आसपास एखादी तरी गाय असते किंवा गोशाला असते किंवा आपल्या शेजारी पाजाऱ्यांकडे एखादी गाय असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता तुम्ही म्हणाल की शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे असलेल्या गाईचं आपण पूजन केलं तर सगळं पुण्य त्यांना मिळेल, तर असं होणार नाही. तुम्ही जी वस्तू खाऊ घालणार आहात ती तुमच्या घरची आहे. गाय जरी त्यांची असली तरी ही वस्तू तुमच्या घरून तुम्ही ती नेत आहात, त्यामुळे सर्व पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे जरी शेजारी पाजारी गाय असेल, गोशालेत शाळा गाय असेल, तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळी करा, संध्याकाळी करा. त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला एक पाण्याने भरलेला कलश घ्यायचा, थोडंसं वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे, त्यासोबतच तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुलं घ्यायची आहे, धूप दीप घ्यायचा आहे आणि गाईला जी वस्तू खाऊ घालायची आहे त्यामध्ये एक तुपात बनवलेली पोळी तुम्हाला घ्यायची आहे आणि सोबतच तुम्हाला भिजवलेली चणा डाळ घ्यायची आहे. ही थोडीशी हरभऱ्याची डाळ घ्यायची, सकाळीच ती भिजत घालायची जेणेकरून ती चांगली फुलते आणि त्यासोबतच तुम्हाला थोडासा गूळ घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या गोशालेमध्ये किंवा जिथे कुठे गाय असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, थोडंसं दूध अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवायचा आणि गाईला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. हा ह्या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जी तुपात बनवलेली पोळी घेतली होती ती पोळी, त्यावरती थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे सर्व साहित्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. त्यानंतर गाईच्या पायाखालची माती जी आहे ती तुम्हाला कपाळी लावायची आहे. असं म्हणतात की गाईची विधिवत पूजन केल्याने, गाईची सेवा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. म्हणून उद्याच्या एकादशी तिथीला श्रीकृष्णांना प्रिय असलेल्या या गायीची सेवा उपासना करायला विसरू नका. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास गाय नसेल तर अशा वेळेस काय करावं.
तर अशा वेळेस तुम्ही जे काही तयार केलेलं आहे म्हणजे तुपातली पोळी आहे, त्यानंतर भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे, त्यावरती गूळ आहे, तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये असलेल्या गाईच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही हा नैवेद्य मनोभावे अर्पण करू शकता. आता या नैवेद्याचं तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तर बघा दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली हा नैवेद्य टाकून देऊ शकता, जेणेकरून तिथे येऊन एखादा पक्षी हे सर्व खाऊन घेईल किंवा तिथे असलेल्या मुंग्या वगैरे हे अन्न खाऊन घेतील. अशा प्रकारे तुम्हाला गाईची सेवा उपासना करायची आहे. गाय प्रत्येकालाच मिळेल असं नाही, पण गाईसमोर तुम्ही हा नैवेद्य अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि गाईची आपण सेवा केलेली आहे त्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. त्यामुळे उद्याच्या आलेल्या मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी तिथीला हा उपाय तुम्ही आवर्जून करा. आता जर तुमची काही अडचण असेल तर अशा वेळेस हा उपाय तुम्ही तुमच्या पतीकडून, मुलांकडून करून घेऊ शकता, हरकत नाही. बघा मार्गशीर्ष महिन्यात आलेल्या एकादशी तिथीला श्रीहरी विष्णूंच्या सेवे उपासनेसोबत गायीच्या पूजनाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे गाईला ही वस्तू तुम्ही आवर्जून खाऊ घाला, ज्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमच्या घरात असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्या पतीची मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. बघा एकादशी तिथीच्या दिवशी आपण अनेक सेवा उपाय करत असतो, पण ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी हा साधा उपाय करून सुद्धा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद त्यांना मिळतील. तर चला झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.